त्या काळातली किती अशी दिग्गज माणसं होती, त्या सगळ्यांची सुद्धा गाणी म्हणा, लिखाण म्हणा, त्याच्यामध्ये जी डेप्थ होती, त्याच्यामध्ये जो विचार होता तो कुठेतरी झिरपत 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 जसे आपण पुढे जातोय तसं ते सगळं फास्ट होत चाललंय आणि हा चल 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 हे वाढायला चाललंय. तर तो ठहराव मी मिस करते.
या सगळ्या गोष्टी कुठेतरी खूप मॅटर करतात जेव्हा तुम्ही एखाद्या कलाकाराबरोबर एखादा सीन वठवता. आणि तोच मला वाटतं आम्हाला नटसम्राटच्या वेळेला असेल किंवा आत्ता बाबूजी आणि म्हणजे Swargandharva Sudhir Phadke करताना असेल, सारखं जाणवतं. म्हणजे ते त्या लुकमध्ये ते तिच्या डोळ्यात मला दिसतं, मला माझ्या डोळ्यात कदाचित तिला दिसत असेल म्हणून, पण ते काम खुलत जातं एवढं मात्र नक्की.
एवढं मात्र मी म्हणेन की आम्ही नवरा बायको म्हणून काम केल्यानंतर ते हिट होतं. <laughs>
<laughs>
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ. ख्यातनाम गायक संगीतकार सुधीर फडके, बाबूजी अशी त्यांची ओळख आणि त्यांच्यावरच आधारित चित्रपट Swargandharva Sudhir Phadke या चित्रपटाच्या निमित्तानं ज्या प्रमुख भूमिका साकारतात Sunil Barve असतील, Mrunmayee Deshpande, खूप खूप स्वागत आहे सकाळमध्ये. आणि ती झलक पाहिल्यानंतर उत्सुकता, उत्कंठा वाढली आहे आमची. तुम्हाला सगळ्यात आधी मला सांगा त्याच्यानंतर काय काय प्रतिक्रिया मिळत आहेत?
खूप चांगल्या प्रतिक्रिया अर्थातच मिळतात. लोक खूप खुश आहेत आणि अगदी भारावून लोक येत आहेत भेटायला आणि सांगतात की अरे कधी एकदा 1 मे येतोय असं आम्हाला झालेलं आहे. त्यामुळे बाबूजींच्या गाण्यांवरती जितकं प्रेम लोकांनी केलं तितकंच या चित्रपटावरही प्रेम करतायत असं दिसतंय आणि त्याचाच खरंच खूप आनंद होतोय. आणि आम्ही त्या चित्रपटाचा भाग आहोत, आम्ही त्या भूमिका वठवल्या आहेत याचा स्वतःला भाग्यवान समजतोय आम्ही. बाकी काय सांगू तुला.
वेगवेगळ्या म्हणजे आम्ही परवा फेसबुकवरती एक पोस्ट पाहिली, एक जण खूप जास्त सिनेमाचं प्रमोशन करत होता आणि बाकीच्यांनी त्याला विचारलं की तू काही रिलेटेड आहेस का या सिनेमाबरोबर कुठल्या अर्थाने, म्हणजे कोणी काय भावानी काहीतरी केलंय किंवा मी छोटासा एक रोल केलाय असं काही आहे का? तर तो म्हणला नाही, पण Swargandharva Sudhir Phadke ही फिल्म प्रमोट करणं हे मी माझं कर्तव्य समजतो. तर इतकं बाबूजींच्या गाण्यांनी मला दिलंय, त्यामुळे मी या सिनेमाला स्वतःपासून वेगळं नाही ठेवू शकत. तर त्यांनी एक मोठी पोस्ट लिहिली होती की या सिनेमाशी माझा तसा अर्थार्थी काहीही संबंध नाही, पण का हा सिनेमा बघितला पाहिजे. तर बाबूजींच्या संघर्षाची, त्यांच्या गाण्यांच्या जन्माची गोष्ट ही या सिनेमामधून आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यामुळे आम्ही खूप खुश आहोत आणि लोक सुद्धा खूप उत्सुकतेने वाट बघतायत, एवढं नक्की.
आणि मला वाटतं अशा चित्रपटांमधनं टाइम ट्रॅव्हल करता येतं आणि ते
हो, ते आम्ही जास्त केलं आणि त्याचाच आनंद खूप होता. आणि तो सगळा माहोल एक्सपिरियन्स करणं हा एक वेगळा आनंदाचा भाग होता. म्हणजे बाबूजींची भूमिका करताना बाबूजी आणि गदिमांमधले इंटरॅक्टिव्ह सीन्स असतील काही, की जेव्हा ते कविता लिहून घेऊन येत आहेत आणखी बाबूजी त्याला चाल लावतायत, मग ते जोग साहेब बसलेले आहेत, अण्णा जोशी बसलेले आहेत, तर हा सगळा माहोल इतकं छान तिकडे उभा राहत होता की त्यामुळे सुद्धा एक काय म्हणतात त्याला की एक एनर्जी मिळत होती. जी बाबूजींची एनर्जी आहे ती ते पात्र वठवताना खरंच कुठेतरी मिळत होती असं वाटतंय.
तुला कसा टाइम
मला तर मजाच येते त्या गोष्टीची. मला तो एरा इतका आवडतो जुना. मला कायम असं वाटतं की जरा उशिरा जन्मले मी, एक 50, 60, 70 वर्ष आधी आले असते तर मला मजा आली असती जास्त. पण मग ते त्यांचं कुंकू वर लावण्यापासून त्यांच्या ब्लाउजेसची स्टाईल असेल, साड्या असतील किंवा त्या माणसांचा साधेपणा असेल, त्या काळामधला जो एक साधेपणा होता, सच्चेपणा होता, तो पण मी खूप एक ठहराव होता त्या प्रत्येक गोष्टीमध्ये. तो त्यांच्या कलाकृतीमध्ये सुद्धा, म्हणजे त्या काळातली किती अशी दिग्गज माणसं होती, त्या सगळ्यांची सुद्धा गाणी म्हणा, लिखाण म्हणा, त्याच्यामध्ये जी डेप्थ होती, त्याच्यामध्ये जो विचार होता तो कुठेतरी झिरपत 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 जसे आपण पुढे जातोय तसं ते सगळं फास्ट होत चाललंय आणि हा चल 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 हे वाढायला चाललंय. तर तो ठहराव मी मिस करते जो त्या काळामध्ये आम्हाला कामामध्ये सुद्धा आणता आला. आणि त्यामुळे काम सुद्धा वेगवेगळ्या सिनेमांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचं तुम्हाला काम करायला लागतं, स्क्रिप्टची गरज ओळखून. तसं या सिनेमातलं आमच्या सगळ्यांचीच कामं अत्यंत ठहराववाली, शांत, संयमी अशी झाली आहेत असं मला वाटतं. आता ते लोक सांगतील 1 तारखेला.
कुंकूचा तूच उल्लेख केलास म्हणून विचार, <laughs> कारण यात ही जोडी अशी लोकांना म्हणजे जे प्रेक्षक बघत होते तेव्हा इतकं प्रेम मिळत होतं, एकत्र तुमची केमिस्ट्री असेल की तो बॉन्ड असेल, तो प्रेक्षकांनी त्याला पसंत केलं होतं आणि पुन्हा ते एकत्र येणं, तुम्हाला सातत्याने विचारत होते का की एकत्र असं काहीतरी करावं तुम्ही?
नाही, आम्ही त्याच्यानंतर खरं तर 10 वर्षांनंतर आम्ही नटसम्राटमध्ये एकत्र काम केलं. त्यामुळे असं काही झालं नाही की लोक आम्हाला त्याच्यानंतर सारखे तुम्ही एकत्र काम कराल का असं <laughs> विचारतायत वगैरे. पण सी ते जे तेव्हाचं बॉन्डिंग होतं किंवा ते जे काम होतं ना ते घडून गेलं आमच्या हातून. म्हणजे आता आम्ही सुद्धा ते असं म्हणू शकतो की का नोईंगली केलं का तर माहीत नाही, म्हणजे काम नेटाने मनापासून केलं, पण हे असं होईल म्हणून केलं का तर ते तसं काही केलेलं नव्हतं तेव्हाचं काम. आणि कदाचित आमच्या दोघांमधलं ते एक अंडरस्टँडिंग असेल, एकमेकांना समजून घेण्याचं जी बाब असेल किंवा एकमेकांविषयी वाटणारं त्या कलाकार म्हणून वाटणारं कौतुक असेल, या सगळ्या गोष्टी कुठेतरी खूप मॅटर करतात जेव्हा तुम्ही एखाद्या कलाकारबरोबर एखादा सीन वठवता. आणि तोच मला वाटतं आम्हाला नटसम्राटच्या वेळेला असेल किंवा आत्ता बाबूजी आणि Swargandharva Sudhir Phadke करताना असेल, सारखं जाणवतं. म्हणजे ते त्या लुकमध्ये ते तिच्या डोळ्यात मला दिसतं, मला माझ्या डोळ्यात कदाचित तिला दिसत असेल म्हणून, पण ते काम खुलत जातं एवढं मात्र नक्की.
तुला काय वाटतं?
मी अगदी तेच म्हणेन की फार कमी वेळा असं होतं की तुम्हाला काम करण्याची गरज पडत नाही. याचं कारण म्हणजे बाकी सगळ्या गोष्टींची काळजी घेतली गेलेली असते. तुम्हाला फक्त तिकडे उभं राहायचं असतं, तुमची वाक्य तुमच्या आतपर्यंत पोचवायची असतात आणि ती म्हणायची असतात. बाकी मग तुमच्या लुकची काळजी योग्य पद्धतीने घेतलेली असते. एकही गोष्ट त्या सेटवरची खोटी वाटत नसते, इन्क्लुडिंग बाकीची सगळी कॅरेक्टर्स.
आणि मग ती जेव्हा कॅरेक्टर्स न राहता जेव्हा माणूस म्हणून आपल्यासमोर उभी राहतात तेव्हा तुमच्यामधलं सुद्धा कॅरेक्टर मी करतेय हे गळून पडतं आणि तेव्हा फक्त माणसाला माणूस रिॲक्ट करतो. तर हे फार कमी सेटवरती साधला जातो. त्याचं श्रेय हे दिग्दर्शकाचं असतं, त्या त्या डिपार्टमेंटच्या HODचं असतं. तर या सिनेमाच्या बाबतीमध्ये तो सुंदर मेळ पूर्ण सगळ्या गोष्टींचा साधला गेला. आणि अर्थातच त्याला, आणि एवढं मात्र मी म्हणेन की आम्ही नवरा बायको म्हणून काम केल्यानंतर ते हिट होतं.
<laughs>
<laughs>
चित्रपट आहे, कारण सुधीर फडकेंची गाणी अजरामर गाणी आहेत सगळी, तर तो सगळा काळ करत असताना हे पात्र साकारणं अनेक अर्थात चॅलेंजिंग होत आहे, पण त्याच्यातले कोणकोणते चॅलेंजेस समोर आले तर त्याबद्दल?
चॅलेंजेस मला स्वतःला ते पटवून घेणं की मी बाबूजींची भूमिका करू शकेन याच्यात हा मोठा माझ्यासाठी स्वतःसाठी एक थोडासा चॅलेंज होता. आणि मी अगदी काय म्हणतात त्याला की कुठल्याही प्रकारचं अभिनिवेश घेऊन बोलत नाही, मला खरंच असं वाटत होतं की मी वाटीन का बाबूजी, म्हणजे जेव्हा योगेशनी मला विचारलं त्याच्यानंतर, पण ते योगेशचं कन्व्हिक्शन होतं, त्याचं व्हिज्युअलायझेशन होतं, त्याच्या दृष्टीसमोर त्याला काय पाहिजे होतं ते क्लिअर होतं, आणखीन तो हे करून घेऊ शकेल माझ्याकडून ही खात्री होती आणि त्या खात्रीसाठी मी फक्त समर्पित होतो. आणखीन मी म्हटलं की ओके, आता मी माझ्याकडे काय आहे तर तो सीन चांगला कसा करता येईल याच्यासाठी ॲक्टर म्हणून जे काही इनपुट्स द्यायचे ते करणं. मग आम्ही त्याच्याबद्दलचं अर्थातच बाबूजींबद्दलचे त्यांचे इंटरव्ह्यूज असतील किंवा त्यांचे गाण्याच्या मैफिली असतील, त्यांचे इतर ठिकाणी गेलेले त्यांचे इंटरॅक्टिव्ह काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला अवेलेबल आहेत यूट्यूबला वगैरे, तर त्या सगळ्या पाहणं असेल, त्यांच्याविषयी अनेक लोकांनी माहिती, अनेक लोकांनी त्यांच्याविषयी लिहून ठेवलेलं आहे ते वाचणं असेल, किंवा श्रीधरजींना विचारून की ते कसे वागायचे, ते घड्याळ त्यांचं सरळ असायचं का आतमध्ये असायचं, त्यांचा फोल्ड कुठपर्यंत असायचे, हे सगळ्या गोष्टी ऑब्व्हियसली सगळ्या कॉस्ट्युम डिपार्टमेंट्सनी वगैरे इतक्या छान हँडल केल्या होत्या की, आणि ते स्वाभाविकपणे जितकं घडेल तितकंच करायचं हेही तसं ठरलं होतं. क्लॅरिटी होती की हे आपल्याला अगदी हुबेहूब तू बाबूजींसारखाच दिसला पाहिजेस असा कुठेही आपल्याला अट्टहास नाही आहे. आपल्याला त्यांच्या आयुष्यातली गोष्ट जी आहे ती लोकांपर्यंत पोचवायची, ती पोचवली ना तरी आपण बाजी मारलेली असं म्हणायला हरकत नाही. म्हणून या सगळ्या गोष्टी आम्ही करत असताना हे सगळे चॅलेंजेस आम्ही ओव्हरकम एक एक करत गेलो आणि मला वाटतं की we reached to that point की आता आम्ही ते सगळं लोकांच्या सुपूर्त करणार आहोत आणि लोकांनी आता ठरवायचं आहे की आम्ही जे केले ते आम्ही जस्टिस दिलाय की नाही दिलाय.
नक्कीच. पण मृण्मयी, जसं या भूमिकेमध्ये त्या बारकावे असण्यासाठी वाव होता, तू ते कसे ललिताबाईंच्या भूमिकेत?
हो.
सीनमध्ये ते बारकावे होते. सीनमध्ये दोन वाक्यांच्या मध्ये परफॉर्म करायला पण खूप संधी होती. म्हणजे आणि तेच लेखकाचं सुद्धा यश असतं असं मला वाटतं, की दोन तुम्हाला फक्त वाक्य टू वाक्य नसतं, तर त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी लपलेल्या असतात किंवा कित्येकदा वाक्यांचे रेफरन्सेस असे असतात की तुम्हाला एखाद्या पॉजमधून पूर्वी काय झालं असेल ते तुमच्या डोळ्यामध्ये दिसलं पाहिजे आणि प्रेक्षकांना त्याची आडाखा बांधता आला पाहिजे. या पद्धतीचं स्क्रिप्ट लेखन हे झालेलं असल्यामुळे खूप साऱ्या जागा होत्या. त्यांनी आयुष्य एकत्र काढलेलं आहे. एकमेकांवर त्यांचं खूप जास्त प्रेम होतं आणि खूप जास्त केलंय म्हणजे त्यांनी एकमेकांसाठी. त्यामुळे ते सगळं प्रेम म्हणूया, काळजी म्हणूया, त्यांनी आयुष्यामधले त्यांचे काही असे प्रसंग की दादरा नगर हवेलीमध्ये सशस्त्र लढा देण्यासाठी एकत्र जाणं असेल किंवा आणखीन काही असेल, तर इतकं आयुष्य त्यांनी एकत्र केलेलं आहे ना की ते बारकावे होते त्या स्क्रिप्टमध्ये. आणि जे ते नेमके योगेशनी घेतलेत सिनेमात, याचा मला जास्त आनंद आहे.
एक्झॅक्टली.
नक्कीच, आणि ते महत्वाचं आहे. पण त्यांच्या आयुष्यातले कोणकोणते पैलू, कारण सगळं आयुष्य एका चित्रपटात बांधून ठेवणं ते फार कठीण असतं आणि तर ते काय काय गोष्टी आम्हाला या चित्रपटात बघायला मिळतील, तर ते थोडक्यात जर सांगितलं.
स्पर्श तर सगळ्यांनाच झाला.
हो, म्हणजे बऱ्याच गोष्टी आहेत. म्हणजे बाबूजींचं आयुष्य हे फक्त संगीत दिग्दर्शक म्हणून न राहता, गायक म्हणून न राहता त्यांच्या पलीकडे सुद्धा ते बरंच काही होते. ते सामाजिकदृष्ट्या सुद्धा खूप ॲक्टिव्ह होते. मला आणखीन एक गोष्ट सांगावीशी वाटेल की ग्राहक पंचायतीचे पण ते प्रणेते होते. त्यांनी सुरुवात केली होती या चळवळीला. त्याच्याच पद्धतीनं ते राष्ट्रभक्त तर ते होतेच. राष्ट्रावरती त्यांचं, देशावरती खूप प्रचंड प्रेम होतं. संघाचे ते कार्यकर्ते होते. त्याच्याबरोबरीने सावरकरांवरती त्यांचं अतोनात प्रेम होतं आणि ते आदर्शस्थानी सावरकर होते. ह्या सगळ्या गोष्टी असतील. त्याच्याबरोबरीने कौटुंबिक दृष्टीने सुद्धा ते किती कुटुंबाशी रिलेटेड होते हा सुद्धा तुम्हाला भाग पाहायला मिळणार आहे त्यांचा. असे बरेच, म्हणजे नुसतेच फक्त ते गाणी गात होते का, तर ते तसं नव्हतं करत, तर ते सशस्त्रपणे लढ्यामध्ये सहभागी होऊन एखाद्या दादरा नगर हवेलीसारख्या परिसराचा मुक्तीसाठी सुद्धा ते जाऊन तिकडे लढलेले आहेत स्वतः. तर असं सुद्धा त्यांच्या आयुष्यात बरंच काही घडलेलं आहे. हे सगळं तुम्हाला त्या चित्रपटातून पाहायला मिळेल.
नक्कीच, आणि त्याची उत्सुकता आहे, कारण तो सगळा जीवन प्रवास आम्ही पडद्यावर जिवंत होताना बघू या चित्रपटाच्या निमित्तानं. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला आणि मुलाखतीसाठी खूप खूप धन्यवाद. Thank you so much.
Thank you so much. Thank you.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.